नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणजेच यशवंतरावजी चव्हाण यांच्यावरती असणार आहे. व्हिडिओ थोडासा बोर होऊ शकतो, पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तिच्या पॉईंटमध्ये आपण त्यांची वैयक्तिक माहिती पाहूयात. त्यांचं पूर्ण नाव आहे यशवंतराव बळवंतराव चव्हाण. त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी झाला. ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी 1 मे 1958 रोजी धुम्यागडावर जाऊन तिथे पांडुरंगाची मूर्ती स्थापन केली व राष्ट्रसंत भगवान बाबाच्या समोर धुम्यागडास भगवानगड नाव दिले. ते प्रगतिक विचारसरणीचे होते. उत्कृष्ट उदाहरणवादी व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. ते रसिक व साहित्यिकही होते. युगानंतर, सह्याद्रीचे वारे, कृष्णाकाठ, ऋणानुबंध ही त्यांची साहित्यिक संपदा आहे. पॉईंटमध्ये आपण थोडक्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांची कारकीर्द पाहूया. इसवी सन 1956मध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली. तसेच मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांचीच निवड झाली. इसवी सन 1962मध्ये चीन युद्धाच्या काळात तत्कालीन प्रधानमंत्री पंडित नेहरूंनी यशवंतराव चव्हाणांची नेमणूक देशाच्या संरक्षण मंत्रिपदावर केली. हा त्यांचा कारकिर्दीचा सर्वोच्च बिंदू म्हणता येईल. पुढील काळात त्यांनी प्रधानमंत्री, केंद्रीय मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री ही पदे यशस्वीरित्या पार पाडली. केंद्रात जनता पक्षाचे सरकार असताना 1977 ते 1978 विरोधी पक्षनेते होते. तसेच पुढे ते आठव्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्षही झाले. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना त्यांनी काही महत्त्वाच्या योजना राबवल्या. पॉईंटमध्ये आपण यशवंतराव चव्हाण यांचे थोडक्यामध्ये आर्थिक विचार पाहूयात. यशवंतराव चव्हाण यांचे आर्थिक विचार प्रामुख्याने शेती, उद्योग, सहकार, समाजवाद, आर्थिक विषमता, विकासातील समस्या आणि नियोजनाचे महत्त्व इत्यादीशी संबंधित आहेत. यशवंतराव चव्हाण यांनी कृषीविषयक विचार मांडताना शेतीच्या मालकी हक्काचा प्रश्न, भूमिहीनांचा प्रश्न व कृषी विकासासाठी उपाय यावर अधिक भर दिला. त्यांच्या मते जमीन करणारा शेतजमिनीचा मालक असावा. यशवंतरावांनी सामाजिक क्षमता व सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून शेतीचा विचार केला. भारतात शेती क्षेत्रात भूमी करणाऱ्यांची संख्या अधिक आहे, म्हणून गाजविण्यापेक्षा अधिक जमिनी असणाऱ्या लोकांनी त्यांच्या जमिनीचा 1 ते 2% जमीन त्यांना द्यावी. तसेच जमीन अविकसित असल्याने ती उत्पादक व पडीत राहिली आहे, अशा जमिनी लागवडीखाली आणणे आवश्यक आहे. शेती व्यापारी तत्वाने केली पाहिजे. शेतीच्या आधुनिकीकरणाच्या मार्गातील अडथळे दूर केले पाहिजे.
नद्यांच्या पाण्याचा शेतीसाठी वापर केला पाहिजे. नद्यांवर धरणे बांधली पाहिजे. धरणे बांधल्याने विकासातील होणाऱ्या लोकांचे पुनर्वसन केले पाहिजे. शेतकऱ्यांनी कृषीशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, असे मत त्यांनी मांडले. पुढे यशवंतराव चव्हाण हे समतोल विकासाचे पुरस्कर्ते होते. म्हणून विकास योजना आणताना अविकसित भागांचा आधी विचार केला पाहिजे. ग्रामीण औद्योगिकरणाबाबत ते म्हणतात की, ग्रामीण भागात उद्योग सुरू करून शेती आणि उद्योगाची लागवड घातली पाहिजे. शहरी व ग्रामीण अर्थव्यवस्थेची लागवड घालून शहरांकडे धाव घेणारा श्रमिकांचा लोंढा थांबविण्यात यावा. औद्योगिक विकासासाठी नियोजन महत्त्वपूर्ण आहे. देशाचा संतुलन आर्थिक विकास व्हावा यासाठी ते औद्योगिक विकासाच्या मास्टर प्लॅनची कल्पना मांडतात. अविकसित भागात विकासासाठी त्यांनी संयुक्त औद्योगिक क्षेत्राची कल्पना मांडली. याशिवाय राष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी ते सरकारचा पुरस्कार करतात. भारतासारख्या कृषीप्रधान देशाच्या विकासासाठी सहकारी तत्त्वे फार उपयुक्त ठरतात. या पॉईंटमध्ये आपण त्यांनी राबवलेल्या काही योजना व त्यांचं समाजकार्य थोडक्यामध्ये पाहूया. पंचायत राज विस्तरीय जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत व्यवस्थेची सुरुवात, प्रशासकीय विकास, राज्य पंचवार्षिक योजनांचा प्रारंभ, आर्थिक विकास, कोल्हापूर प्रकारच्या बंधाऱ्याचा प्रचार, कोयना व उजनी ह्या प्रमुख प्रकल्पांचा उभारणीला गती, मूलभूत सोयी सुविधांचा विकास, 18 सहकारी साखर कारखान्यांची स्थापना, सरकारला चालना, मराठवाडा विद्यापीठ म्हणजेच आत्ताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ व कोल्हापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाची स्थापना, शैक्षणिक विकास, राज्यातील कृषी विद्यापीठांच्या स्थापनेतही सकारात्मक सहभाग, कृषी विकास, Marathi साहित्यिक सांस्कृतिक महामंडळ व विश्वकोश मंडळाची स्थापना, सांस्कृतिक विकास. तर्कवितर्क लक्ष्मणशास्त्री जोशीपासून ते ना. धों. महानोरांपर्यंतच्या विचारवंतांशी व साहित्यिकांशी त्यांचे चांगले संबंध होते. कृष्णाकाठ, ऋणानुबंध आदी पुस्तकांतून त्यांच्यातील लेखही दिसतो. नागपूर येथे दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्याचा निर्णय, तसेच त्यांच्या आदरापोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सुट्टी 14 एप्रिल देण्याची प्रथा यशवंतरावांनी महाराष्ट्रात सुरू केली. ते आधुनिक महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. या महान नेत्याचा प्रवास 71व्या वर्षी 25 नोव्हेंबर 1984 मध्ये संपतो.